नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल परवाच तलाठी परीक्षेचा रिझल्ट जाहीर झाला आणि जगातले एक आठवं आश्चर्य तयार झालं की दोनशे पैकी दोनशे चौदा एका परीक्षेत तर म्हणे जळगावमध्ये तर दोनशे दोनशे ब्याऐंशी गुण मिळाले विद्यार्थी म्हणे, म्हणजे जगातले आठवं आश्चर्य समजावं. एका मुलीला म्हणे एकदम सोप्या परीक्षेमध्ये वनरक्षक परीक्षेमध्ये दोनशे पैकी मिळाले एकशे वीस पैकी मिळाले चौपन्न गुण, म्हणजे पन्नास टक्के देखील मिळाले नाही सोप्या परीक्षेत. आणि या अवघड असणाऱ्या परीक्षेत दोनशे पैकी दोनशे चौदा गुण मिळाले म्हणे. जे विद्यार्थी कधीच लायब्ररीला गेले नाही त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या विद्यार्थ्यांना तीन दोनशे चौदा गुण मिळाले म्हणे. अशी कुजबूज चालू आहे. ज्यावेळेस एक हजार रुपये फी जास्त होते म्हणून माननीय उपमुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलं, त्यावेळेस माननीय उपमुख्यमंत्री म्हणाले, फडणवीस साहेब म्हणाले की आम्हाला सिन्सिअर विद्यार्थी पाहिजे, सिरियस विद्यार्थी पाहिजे. हे सिरियस विद्यार्थी आहे का ज्यांना सोप्या परीक्षेत एकशे वीस पैकी सोबत झालेल्या परीक्षांमध्ये एकशे वीस पैकी चौपन्न मार्क्स मिळतात आणि इथं अवघड परीक्षेत दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क्स मिळतात. हे सिन्सिअर विद्यार्थी आहेत का? अहो असे जर तलाठी झाले तर आमच्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना हा एक उतारा घेण्यासाठी, सातबारा घेण्यासाठी हजार हजार दोन दोन हजार रुपयाला लुबाडल्याशिवाय राहणार नाही आणि त्या शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं शोषण केल्याशिवाय हे राहणार नाही. नॉर्मलायझेशन किती? दोन पाच दहा मार्कांचं पा एकशे सत्तर पैकी ठीक आहे एकशे शहात्तर, पण एकशे पासष्ट पैकी दोनशे सहा गुण. तुम्ही तुम्ही लिस्ट लावताना अशी लिस्ट लावली नाही की बाजूला डायरेक्ट नॉर्मलायझेशनचे मार्क टाकून दिले. तुम्हाला त्या परीक्षेत किती मार्क्स मिळाले हे टाकायला हवं होतं. माननीय वडेट्टीवार साहेबांनी सांगितलं की जे टॉपर विद्यार्थी त्यांची एस आय टी चौकशी करा. फडणवीस साहेब म्हणतायत की तुम्ही पुरावे सादर करा. अहो काय पुरावे, याच्यापेक्षा कोणते पुरावे भेट भेट राहणार आहेत? माझं तर म्हणणं आहे तुम्हाला खरोखर महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकरी या ज्या मुलांनी कष्ट करून घाम गाळून हजार रुपये जमवले, परीक्षेसाठी फॉर्म भरले, खूप अभ्यास केला, मेहनत केली, एक आई त्यांच्या डोळ्यामध्ये काहीतरी स्वप्न होतं, आई वडिलांच्या डोळ्यामध्ये काहीतरी स्वप्न घेऊन त्यांनी परीक्षा दिली, त्या विद्यार्थ्यांसाठी जर तुम्हाला काम करायचं असेल, तुम्हाला याचे पुरावे शोधायचे असतील तर तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो, तुम्ही तिथल्या जिल्हाधिकाऱ्याला आदेश द्या, त्या त्या जिल्हाधिकाऱ्याला आदेश द्या, एकाच दहा प्रमाणात जे टॉपर विद्यार्थी आहेत त्यांची ऐन वेळा ऐन वेळा कोणते त्या चार पाच एक्सपर्ट शिक्षक बोलून त्याच तिथंच पेपर काढून त्याच वेळेस एका पोलीस भरतीच्या ग्राउंडवर त्यांचा पेपर घ्या, लगेच तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय दिसणार नाही, राहणार नाही. खरोखर तुम्हाला जर शोधायचे असतील हे विद्यार्थी तर लगेच सापडतील. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कोणी सांगतो कुजबूज चालू आहे, तीस लाखात, पस्तीस लाखात, चाळीस लाखात पेपर फुटला, पेपर आम्ही दिला आणि आम्हाला एवढे मार्क्स मिळाले.
आणि हे शोषण करती जमात ही जर तुम्हाला नष्ट करायची असेल, महाराष्ट्राचे पुढे होणारं जर शोषण थांबवायचं असेल तर खरोखर ज्यांनी अभ्यास केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना याच्यामध्ये आणायचं असेल तर द्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश, एकाच दहा विद्यार्थी बोलवा आणि एकाच दिवशी पेपर घ्या आणि त्याच दिवशी रिझल्ट लावायला लावा. आपले जिल्हाधिकारी तसे भरपूर हुशार आहेत. माननीय वेलुरासू साहेब आम्हाला ज्यावेळेस परभणीला जिल्हाधिकारी होते त्यावेळेस त्यांनी एकाच दिवसामध्ये ज्यावेळेस त्यांना कळलं आदल्या दिवशी पेपर फुटलेला आहे, दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःच पेपर दोन तीन एक्सपर्ट शिक्षक बोलवले, काही स्वतः पेपर काढला. शिक विद्यार्थी याच्यावरती होते, परीक्षेला बसलेले होते ताटकळत, अजून पा का पेपर येत नाही, अजून का पेपर येत नाही. आणि थोड्या वेळानंतर आईन लगेच पेपर त्यांना दिला, लगेच पेपर झाला. जिल्हा परिषद शिक्षकांना कृषी विद्यापीठात बोलवलं आणि त्यांच्याकडून लगेच पेपर चेक स्वतः डिक्टेट करून एकचं दोन, दोनचं तीन डिक्टेट करून लगेच स्वतः पेपर चेक करून घेतला. जे टॉपर आहेत त्यांचे पुन्हा डबल एकदा दोन तीनदा हे केला, पेपर तपासला आणि त्यांचा रात्री दोन वाजता रिझल्ट देखील लावून टाकला. तर तुम्हाला जर खरोखरच मायबाप सरकार तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हे जे गोरगरीब कष्टकरी शेत शेतकरी शेतमजुरांचे जे मुलं आहेत ज्यांनी खरोखर अभ्यास केलेला आहे यांना ही संधी उपलब्ध करून द्या. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगू ठेव सांगून ठेवतो, जर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलं तर आयुष्यभर बेरोजगार आणि बेरोजगारच राहाल. तुम्हाला आंदोलन करावं लागतील, प्रसंगी संघर्ष करावा लागेल, प्रसंगी कोर्टाची पायरी देखील चढावं लागेल. हे सरकार जर ऐकत नसेल तर याच्या यांच्या विरुद्ध न्यायालयात देखील जावं लागेल. म्हणून तुम्हाला सांगतो, अन्याय करने वालों से अन्याय सहने वालों ज्यादा गुन्हेगार होते, अन्याय करने वालों से अन्याय सहने वालों ज्यादा गुन्हेगार होते. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती सांगतो, असा कोणता डकवर्थ लुईस क्रिकेटचा त्यांनी नियम लावला, एवढे मार्क्स त्यांचे वाढले. म्हणून तुम्हाला याच्या विरुद्धात जर जायचं असेल, खरोखर तुम्हाला जर नोकरी मिळवायची असेल आणि खरोखर तुमची तयारी असेल तर संघर्ष करा, लढा द्या, आंदोलन करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मायबाप सरकारला विनंती करतो, खरोखर तुम्हाला या गोरगरीब कष्टकरी आणि अभ्यासू व्यक्तिमत्वाची सिन्सिअर विद्यार्थी तुम्हाला पाहिजे असेल आणि खरोखर तुम्हाला भरती होऊ द्यायची असेल, भरती करायची असेल तर हा पर्याय वापरून पहा. काही गरज नाही T C S I B P एसची. ओके, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चांगली कमेंट करा, एवढंच मी सांगू इच्छितो. तुम्हाला याच्यासाठी शुभेच्छा देतो. All the best.